शिराळा तालुक्यात अंगावर वीज पडून महिलेचा दुर्दैवी मृत्यू, त्या चप्पलनं केला घात, घराचे उडाले पत्रे. पुढे काय घडलं ते पहा. सुनंदा इतर महिलांसोबत शेतीपासून 15 ते 20 फूट आल्या. घाईत निघताना चप्पल राहिल्याचं लक्षात आलं. ते आणण्यासाठी परत गेल्या. चप्पल हातात घेऊन परत फिरल्या असताना अंगावर वीज पडली. सुनंदा यांच्या अंगावर विजेचा लोळ कोसळल्यानं महिलांचा भीतीनं थरकाप उडाला. तडवळे इथं शेतात गेलेल्या सुनंदा पांडुरंग पाटील वय वर्ष 45 यांचा अंगावर वीज पडून मृत्यू झाला. ही घटना काल सायंकाळी 5:30च्या दरम्यान घडली. पुतण्या सूरज पाटील यांनी शिराळा पोलिसात माहिती दिली. शिराळा पोलीस ठाणे व घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी: सुनंदा लक्ष्मी पाटील, नंदा पाटील, शांताबाई पाटील यांच्यासोबत मोरणा नदी काठ भांगलनीस गेल्या होत्या. सायंकाळी विजांच्या कडकडाटासह गारांचा पाऊस सुरू झाला. सुनंदा घरी निघाले असता त्यांच्या अंगावर वीज पडून जागीच ठार झाल्या. सोबतच्या महिलांनी आरडाओरडा केला असता शेतकऱ्यांनी धाव घेतला. सुनंदा याच्या मागे मुलगा आहे. मुंबई इथं तो नोकरीस आहे. पुढील महिन्यात यात्रा असल्यानं तो येणार होता. मात्र नियतीनं त्याला यात्रेऐवजी आईच्या अंत्ययात्रेलाच बोलावलं.